हे डांबरीकरण आम्हाला नको पाहिजे. वाकून जातंय डांबर, निघून जातंय. हे काय कामाचं? हा ठेकेदाराने, ठेकेदारी अजिबात लक्ष देत नाही. हे सिमेंटाचं आम्हाला रोड पाहिजे.
जळगाव शहरातील प्रभाग क्रमांक 1 मधील हरिओम नगरमध्ये गेल्या 20 वर्षांपासून अनेक सुविधांपासून वंचित असून यंदा या परिसरातील रस्त्याचं काम ठेकेदारांना दिले असता या ठिकाणी मात्र ठेकेदारांनी डांबरीकरणाचा रस्त्यावर एकच थर टाकून काम संपवण्यात येत असल्याचं काही नागरिकांच्या लक्षात येताच त्यांनी हे काम थांबविलंय. आज दिनांक 21 रोजी परिसरातील नागरिकांनी मनपाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी बोलावून रस्ता पुन्हा नव्याने करून द्यावी व संबंधित ठेकेदारांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. यानंतर मनपाचे अधिकारी इंजिनियर चंद्रकांत सोनगिरे यांनी लागलीच ठेकेदारांकडून हा रस्ता नव्याने बनविण्याचा आदेश दिलाय. पहा काय म्हणाले नागरिक.
हे असे लोक काय ते?
आणि काम केव्हा झालंय? रात्री, दिवसा?
हे रात्रीच्या टायमाला काम केलेलं आहे त्यांनी. रात्रीच्या.
सेवक आम्हाला कोणता आहे ते माहीत नाही हो. आणि आमच्याकडे अजूनपर्यंत नगरसेवक आले बी नाही आहे का बुवा तुमचे काय समस्या आहे, काय आम्ही घरपट्टी भरत नाही का रोडाचं?
शिवाजीनगरमधील रहिवासी आहे. आमच्या या प्रभागामध्ये शिवाजीनगर भागामध्ये दत्तात्रयनगर आणि हरिओमनगर भागामध्ये कालपासून डांबरीकरणाचं काम चालू आहे आणि सदरचं काम हे एकदम निकृष्ट दराचं आहे. काल संध्याकाळी 7-7:30 वाजेनंतर त्यांनी इथे ह्या रोडवर चादर बिछवण्याचा प्रयत्न केला, परंतु ही चादर नाही, हे संपूर्ण मटेरियल हे एकदम दाना दाना आहे. आजच त्याची 12 तासामध्ये जर अशी निकृष्ट दर्जाचं काम उपरून येत आहे, निघून येत आहे, म्हणजे त्याला चिकटपणा सुद्धा नाही, कोणता एक संघपणा तिथे झालेला नाही, एक संघपणा सुद्धा त्याच्यामध्ये नाही. असं निकृष्ट दर्जाचं काम आमच्याकडे केलं जात आहे. एक प्रकारची आमच्या नगरवासियांची अवहेलना चालू आहे, आमची चेष्टा चालू आहे, आमच्यासोबत आज क्रूरपणाचा एक खेळ खेळला जातो आहे आणि असे निकृष्ट दर्जाचं काम आमच्या माथी मारलं जात आहे. आणि या आम्ही आतापर्यंत 22 ते 20 वर्षापासून या एरियात राहतोय. आजपर्यंत आम्हाला रस्ता नव्हता, आता रस्ता बनवला जातोय, तो सुद्धा असा निकृष्ट दर्जाचा रस्ता बनवला जातोय. तरी वरिष्ठांना आम्ही जे आमचे प्रभागातले नेते वगैरे आहेत त्यांना सुद्धा आम्ही सांगून पाहिलं की ह्या ठेकेदाराचं तुम्ही काम बंद करा, या ठेकेदाराकडून तुम्ही काम करू नका, हा आमची अशी अवहेलना करतोय आणि तुमच्याकडून तो बिल उकडतोय, बिल आमच्याच खिशातून जाणार आहे. आम्ही एवढे नगरपालिकेला टॅक्स पे करतो.
हां, आज सकाळी त्या प्रभागातल्या काही नागरिकांच्या मला कॉल आला, फोन आला. त्यांनी असं सांगितलं की त्या ठिकाणचा रस्ता जो आहे तो खराब क्वालिटीचा आहे.
मग मी त्या ठिकाणी जाऊन बघितलं तर आणि थोडी चौकशी केली, संबंधित प्रभागातील इंजिनियर, तिथले सुपरवायझर यांच्याशी बोललो आणि प्रत्यक्ष कॉन्ट्रॅक्टरशी सुद्धा संपर्क केला असता त्यांनी असं सांगितलं की त्यांचं पेवर मशीन काल संध्याकाळी 5-5:30ला खराब झालं होतं, बंद पडलं होतं आणि ते बंद पडल्यामुळे ते आता दुरुस्त होईल किंवा नाही होईल, त्यामुळं आणि संध्याकाळीची वेळ असल्यामुळं आमचे सुपरवायझरही निघून गेले आणि त्यांनी ते ज्या वेळेला मशीन नादुरुस्त झालं ते त्यांनी दुरुस्तीसाठी मॅकॅनिक आणले. मॅकॅनिक आल्यानंतर ते 7-7:15पर्यंत ते दुरुस्त झालं आणि एक शेवटचा लोड त्यांचा त्या ठिकाणी उभा होता की जो खाली करणं त्यांना अपेक्षित होतं, म्हणून त्यांनी तो लोड त्या ठिकाणी टाकला. आणि आज सकाळी पाहणी केली असता तेवढा जो शेवटचा लोड होता तो जास्त वेळ साईडवर उभा राहिल्यामुळं तो थंड झालेला होता. डांबराचा रोल प्लांटमधून निघाल्यानंतर त्याला जे स्पेशल टेम्परेचर दिलं जातं ते टेम्परेचर त्याला नव्हतं, त्यामुळं तो ज्या वेळेला जमिनीवर टाकला गेला, पेवरने टाकला गेला आणि रोलिंग केलं गेलं तर त्याने पकड घेतलेली नव्हती, ते लूज होतं. मग मला जसं निदर्शनास आलं तसं त्या कॉन्ट्रॅक्टरला मी फोनवर सूचना देऊन त्याला ते सगळं मटेरियल काढायला लावलं. आज दुपारून त्यांनी JCB लावून काल केलेलं सगळं काम JCBने काढून टाकलेलं आहे. त्या ठिकाणी नव्याने डांबर टाकून आज त्या ठिकाणी नव्याने रस्त्याचं पुनर्बांधणी करण्यात आलेली आहे.
पण साहेब, रात्री 10 वाजता ते काम करण्यात आलं आहे असं CCTVमध्ये तिथल्या नागरिकांनी सांगितलं की रात्री 10ला काम झालं आहे.
रात्री 10ला नाही, 7:15 7:30ला त्यांचं पेवर मशीन दुरुस्त झाल्यानंतर त्यांनी तो एक शेवटचा जो लोड होता, ज्याचं मी तुम्हाला सांगितलं की तो थंड झालेला होता, त्याचं टेम्परेचर कमी झालेलं होतं. काल थंडी पण खूप होती आणि संध्याकाळी 4:30-5 वाजेपासून आलेला लोड, डांबरीकरणाचा कार्पेटच्या मालचा लोड, तो संध्याकाळी 7:30 वाजेपर्यंत टिकणे शक्य नव्हतं, तो थंडच झाला होता आणि त्यामुळं तो पकड घेऊ शकलेला नाही. त्याने रस्त्यावर जी पकड घेतली पाहिजे होती ती घेतली नाही, ते लूज राहिलेलं होतं मटेरियल आणि म्हणून ते सकाळी आज काढून टाकण्यात आलं दुपारी आणि नव्याने काम ते आज करण्यात आलेलं.
वार्ड नंबर 1मध्ये साधारण कितीची कामे मंजूर आहेत मनपातर्फे?
मनपातर्फे वार्ड नंबर 1मध्ये जवळजवळ 1.5 ते 2 कोटी रुपयांची कामं मंजूर आहेत.
पण त्यामध्ये आता हा पहिला रस्ता आहे, त्याच्या शेजारच्या कॉलनीमध्ये पण सेम तसंच काही सामाजिक कार्यकर्त्यांनी दाखवलं किंवा तिथे पण सेम तीच परिस्थिती.
नाही, मी आज त्या शिवाजीनगरमधल्या सगळ्या साईट फिरून आलो. अगदी KC पार्कपासून गुरुदत्त नगर, त्रिभुवन कॉलनी या सगळ्या साईट्स मी आज फिरून आलो आणि सगळ्या साईटवर मी स्वतः जाऊन पाहणी केली. इतर कामाबद्दल अशी कुठेही तक्रार आढळली नाही. आणि मला त्या ठिकाणी काही लोकांनी सांगितलं की याला थिकनेस कमी आहे, याची जाडी खूप कमी आहे वगैरे अशाही तक्रारी केल्या. आता या सगळ्या टेक्निकल गोष्टी आहेत, इस्टिमेटप्रमाणेच काम करायला पाहिजे आणि त्याप्रमाणे काम होत आहे. राहिला टेक्निकल दोष होता काल, तो आम्ही मान्य करतो की कॉन्ट्रॅक्टरने चुकीचं काम केलं. आम्ही त्याच्यावर जे काही कारवाई करायची आहे ती करणारच निश्चित, कोणालाही पाठीशी घालण्याचा संबंध नाही.
जळगावकरांना काय सांगणार तुम्ही रस्त्या संदर्भात जर का?
हां, आता आपण जो प्रश्न विचारला हा महत्त्वाचा आहे. जळगावकरांना त्यांच्या जागरूकतेबद्दल सलाम करतो.
त्यांनी चांगलं काम करून घेतलं पाहिजे, कारण आपण महानगरपालिका कॉन्ट्रॅक्टरला पैसे देऊन काम करून घेते, कोणी फुकट काम करत नाही. त्यामुळे कोणालाही पाठीशी घालण्याची गरज नाही. मात्र नागरिकांची पण काही जबाबदारी आहे, मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो. मी आज खेडी परिसरातही डांबरी रस्त्याची कामं बघायला गेलो, केसी पार्कलाही बघितले आणि या परिसरात फक्त एक लेअर झाला होता, MPMचा पहिला लेअर झालेला होता, अमृतचं पाणी आलेलं होतं आणि लोक बिनधास्तपणे त्या रस्त्यावर पाणी मारत होते. डांबराचा आणि पाण्याचा 36चा आकडा आहे. मी लोकांना पुन्हा एकदा विनंती करतो की डांबरी रस्त्यावर कृपया पाणी मारू नका. अयोध्यानगर झालं तशीच परिस्थिती होती, 119 सर्वे नंबर तिथे अशीच परिस्थिती होती, खेडी परिसर ज्ञानदेवनगर तशीच परिस्थिती होती आणि शिवाजीनगर केसी पार्कलाही मला तसंच दिसून आलं. मी नागरिकांना विनंती करतो की आपण सहकार्य करा, आपण चांगल्या प्रतीचं काम करूया, तुमचंही सहकार्य अपेक्षित आहे. आणि रस्त्यावर अंडरग्राऊंडची जी ड्रेनेज आहे त्याची आता मी ते शिवाजीनगरलाही बघितलं की ते ड्रेनेजची चेंबर झाकली गेलेली आहे, तर नागरिकांनी सतर्कता दाखवून ते चेंबर उघडं ठेवायचं आहे, कारण ते चेंबर नागरिकांसाठी आहे, पुढे भविष्यात त्यांना त्याचाच वापर करायचा आहे. म्हणून मी विनंती करेल सर्वांना की ड्रेनेजचे चेंबर कोणीही डांबरीकरणामध्ये किंवा कॉन्क्रिटीकरणामध्ये दाबू नये, ते ओपन ठेवले गेले पाहिजे. तुमच्या रस्ते झाल्यानंतर आमचा कॉन्ट्रॅक्टर ते चेंबरची हाईट वाढवायला तयार आहे, ती आमची जबाबदारी आहे आणि हे नागरिकांच्या सोयीसाठी अंडरग्राऊंड ड्रेनेज असेल, अमृत योजना असेल किंवा आपण रस्त्याचे काम करतो.